हाकेला धावणारा उमेदवार आहे तुमचा, आता सांगायची तर काही गरज नाही, पण जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं प्रतिसाद करा सगळ्यांनी.
काय नेमकं काय वातावरण काय असं वाटतंय तुम्हाला, एकंदरीत चित्रण काय वाटतंय?
वातावरण तर पॉझिटिव्ह आहे.
पॉझिटिव्ह आहे.
हो.
लाडक्या बहिणीमुळे काही म्हणजे
लाडक्या बहिणीमुळे काय, लाडक्या बहीण म्हणजे काय, लाडकी बहीण म्हणजे आपल्याच कष्टाचा पैसा आपल्याला मिळून दिलेले आहेत ना.
अच्छा, हा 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 नाही, त्यांच्या काय कष्टातून किंवा त्यांच्या काही प्रॉपर्टी विकून ते हा हा ते असंही म्हणलं जातंय.
लाडकी बहीण कुठे आहे? हा, त्यांच्या कष्टातून नाही, नाही नाही, त्यांनी आलेल्या निधीतूनच आपल्याला आपला पैसा पुरवठा.
हा
लाडकी बहीण ही योजना तात्पुरत्या स्वरूपाची आहे.
हा
लाडकी बहीण जर आपण जर आपली जर म्हणजे वंचित बहुजन आघाडी जर आली तर आपण महिलांना 3500 रुपये देऊ अशी घोषणा वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आलेली आहे.
हा शक्ती आणि घराणेशाही यांच्या विरुद्ध आहे. विनोद भाऊ खटके हे निवडून येतील का किंवा कशा पद्धतीने चित्रण आहे?
धनशक्तीपेक्षा मानव शक्ती विनोद भैयाच्या पाठीशी आहे.
अच्छा अच्छा अच्छा
धनशक्ती का तात्पुरत्या स्वरूपाची आहे, पण मानव शक्ती जी आहे ना ती फक्त केवळ आणि केवळ विनोद भैया खटके यांच्या पाठीशी राहणार आहे आणि आहे.
गुड गुड. क्रांतिकारी जय Fight For Rights News channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज लातूर शहर मतदारसंघाचे उमेदवार, लोकप्रिय उमेदवार म्हणून त्यांना पसंती मिळत आहे असे विनोद भाऊ खटके यांच्या पत्नी या ठिकाणी प्रचाराला आलेले आहेत आणि लोकांच्या किंवा महिलांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि यांना एक प्रचंड म्हणजे प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनोद भाऊ खटके यांनी लोकांच्या हाकेला म्हणजे साथ देत अनेक लोकाभिमुख कामे केलेले आहेत आणि त्या कामाच्या जोरावर ते मतदान मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांनाच विचारणार आहोत की ताई, कशा पद्धतीने प्रतिसाद आहे, तुमचं काय म्हणणं आहे, काय आवाहन करणार मतदारांना?
जय भीम. आव्हान असं करेन की हाकेला धावणारा उमेदवार आहे तुमचा, आता सांगायची तर काही गरज नाही, पण जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं प्रतिसाद करा सगळ्यांनी.
काय नेमकं काय वातावरण काय असं वाटतंय तुम्हाला, एकंदरीत चित्रण काय वाटतंय?
वातावरण तर पॉझिटिव्ह आहे.
पॉझिटिव्ह आहे, म्हणजे बदल निश्चित होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हो हो, बदल निश्चित होईल.
काय वाटतंय आपल्याला?
विनोद भैया खटके असा माणूस आहे की सगळ्या सर्व धर्म जाती धर्मासाठी ना विनोद भैया सगळ्यांच्या म्हणजे धावून येणारा माणूस आहे.
सर्व जाती धर्माला ना जातीचा ना पातीचा. हा हा हा
कुणाचं शैक्षणिक कार्य असेल, कुणाचं म्हणजे दवाखान्याचं असेल, कुणाचं म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी एकमेव नेता आहे लातूरमध्ये आता की विनोद भैया खटकेच आहेत.
हा हा
तुमच्या गावामध्ये जवळपासच आपला कारखाना आहे, त्यामध्ये कुठले युवक रोजगारीला आहेत का?
बरोबर, तुम्ही महत्वाचा मुद्दा म्हणला की दलितांचे कारखानदारी म्हणून त्यांचा म्हणजे सांगतात, पण कारखानदारीमध्ये दलितांच्या किती प्रतिनिधित्व आहे?
हा प्रश्न सोडवण्यासाठी कुठंच नाही ना.
हा.
विनोद भैया खटकेंनी युवा म्हणजे नोकरी मेळावा घेऊन हजारो युवकांना आज रोजगार मिळवून दिलेला आहे. त्यापैकी आपल्या स्थानिक आमदारांनी काय केले? काहीच केलं नाही ना. स्थानिक आमदारांनी काय केले?
हा हा
हजारो युवक त्यांच्या पाठीशी उभं फिरत आहेत, त्यांना उभं घेऊन फिरत आहे.
हा हा
विनोद भैया तसं कार्य करत नाही. विनोद भैया आपल्या पाठीशी घेऊन फिरणाऱ्याला सुद्धा रोजगार मिळवून दिलेला आहे.
अच्छा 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 हा.
तर विनोद भैया खटके यांना निवडून दिला तर आज आपण सर्वच धर्मजातीचे युवक पुढे जातील आणि सर्वांनाच नोकरीची संधी मिळेल. तर विनोद भैया खटके यांना निवडून देण्यासाठी आपण गॅस सिलेंडर चिन्हावरती मतदान करून, गॅस सिलेंडर चिन्हाला मतदान करून विनोद भैया खटके यांना विजयी करूया आणि आपला समाज, सर्व जाती धर्माचा समाज आपण पुढे नेऊया आणि विनोद भैया खटके यांनाच विजयी करूया. बोला वंचित बहुजन आघाडीचा.
महिलांचा कसा प्रतिसाद आहे लाडक्या बहिणीमुळे काही म्हणजे?
लाडक्या बहिणीमुळे काय? लाडक्या बहीण म्हणजे काय? लाडकी बहीण म्हणजे आपल्याच कष्टातला पैसा आपल्याला मिळवून दिलेले आहेत ना.
अच्छा अच्छा हा हा हा.
लाडकी बहीण कुठे आहे?
नाही, त्यांच्या काही कष्टातून किंवा त्यांच्या काही प्रॉपर्टी विकून ती देत, हा हा देत असंही म्हणलं जातंय.
हा, त्यांच्या कष्टातून नाही, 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 त्यांनी आलेल्या निधीतूनच आपल्याला आपला पैसा पुरवठा.
हा
लाडकी बहीण ही योजना तात्पुरत्या स्वरूपाची आहे.
हा
लाडकी बहीण जर आपण जर आपली जर म्हणजे वंचित बहुजन आघाडी जर आली तर आपण महिलांना 3500 रुपये देऊ अशी घोषणा वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आलेली आहे.
हा.
लाडकी बहीण योजना वगैरे काय नाही, तर ही बहीण लाडकी बहीण योजना आणण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पण तात्पर्य आहे. 3500 रुपये महिना आणि 3 वर्षातून 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे.
आता हे बीजेपीचे अर्चनाताई पाटील आहेत किंवा विनोद भाऊ खटके तर आहेत वंचित बहुजन आघाडीकडून आणि 3 टर्मचे आमदार आहेत. तर ही घराणेशाहीच्या विरुद्ध जी म्हणजे लढत आहे किंवा धनशक्तीच्या विरुद्ध जी लढत दिसत आहे, सर्वसामान्य असं म्हणतात की धनशक्ती आणि घराणेशाही यांच्या विरुद्ध आहे. विनोद भाऊ खटके हे निवडून येतील का किंवा कशा पद्धतीने चित्रण आहे?
धनशक्तीपेक्षा मानव शक्ती विनोद भैयाच्या पाठीशी आहे.
अच्छा अच्छा अच्छा
धनशक्ती का तात्पुरत्या स्वरूपाची आहे, पण मानव शक्ती जी आहे ना ती फक्त केवळ आणि केवळ विनोद भैया खटकेंच्या पाठीशी राहणार आहे आणि आहे.
अच्छा, गुड गुड. अशा पद्धतीने धनशक्तीच्या विरुद्ध मानव शक्ती किंवा लोकांच्या कल्याणाचे जे कार्य विनोद भाऊ खटके यांनी रक्त पुरवठा असेल सर्वसामान्य लोकांना किंवा विवाह, सामूहिक विवाह सोहळा असेल त्या माध्यमातून केलेली सेवा असेल किंवा एका हाकेला आता काल परवा न्यूज कव्हरेज करत असताना एका नागरिकांनी सांगितलं की आमदार कुठे राहतात, निवडून दिले की कुठे राहतात, मुंबईला राहतात आणि पर्यटन करण्यासाठी निवडणुका आल्या की तात्पुरतं इथं अमित भैया देशमुख हे फक्त इथं निवडणुकीपुरतच येतात आणि विनोद भाऊ खटके यांना एक कॉल केला तर ते प्रत्यक्ष कॉल उचलतील आणि नाही जरी उचलला किंवा नाही जर त्यांना येणं शक्य झालं तरी त्यांचे माणसं टीम पाठवतील. अशा पद्धतीची नागरिकांमध्ये एक संतुष्टीची भावना विनोद भाऊ खटके यांच्यामुळे निर्माण झालेली आहे. आणि निश्चितच एक 1995 मध्ये जे परिवर्तन झालं होतं लातूर शहरामध्ये आणि एक गडीला धक्का बसला होता, अशा पद्धतीने गडीला धक्का, घराणेशाहीला धक्का, गृहमंत्र्याची सून आणि अमित देशमुख जे मुख्यमंत्र्याचे पुत्र आहेत त्यांना आणि 3 टर्मचे आमदार आहेत, 2 आमदार त्यांच्या घरामध्ये आहेत, तर लोकांनी असं ठरवलेलं आहे, दिसत आहे किंवा चित्र अशा पद्धतीने दिसत आहे की सर्वसामान्य चं प्रतिनिधित्व करणारा आमदार असावा, अशा पद्धतीचीच नागरिकांमध्ये किंवा एकंदरीत मतदारसंघामध्ये चर्चा करताना नागरिक दिसून येत आहेत. थांबतो या ठिकाणी. आमच्या आंबेडकरवादी यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते निश्चितच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.